सीबीएसईची दहावी बारावीची मुख्य परीक्षा आजपासून. दहावीचा आज संस्कृत विषयाचा तर बारावीचा आज हिंदी विषयाचा पेपर. ताण दूर करण्यासाठी विद्यार्थी ध्यानधारणा तसंच योगासनं त्यांनी करावीत. सोशल मीडियापासून दूर राहावं, तज्ज्ञांचा सल्ला. राज्यामध्ये उन्हाच्या झळा वाढल्या. अकोल्यामध्ये छत्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद. आठवडाभर राज्यातील हवामान कोरडं राहणार. मराठा आरक्षणासाठीच्या विशेष अधिवेशनाची मंत्रालयामध्ये हालचालींना वेग. मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयरे अधिसूचनेवर काम करण्यासाठी दोनशे सहासष्ट अधिकारी कर्मचारी शनिवार, रविवार आणि सोमवार या तीनही दिवशी काम करणार. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज दहावा दिवस. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी न झाल्यास एकवीस तारखेला आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार, जरांगेंचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि नाव अजित पवारांना देण्याविरोधात शरद पवारांकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. शरद पवार गटाचा बडा नेता भाजपमध्ये जाणार या केवळ अफवा. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची एबीपी माझाला माहिती. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं केवळ विरोधकांबाबत संभ्रम निर्माण करण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे, असंही टीकास्त्र. काही लोक म्हणतील ही शेवटची निवडणूक आहे, मात्र तुम्ही भावनिकतेला बळी पडू नका, अजित पवारांचं बारामतीकरांना आवाहन. तर कुटुंबानं एकटं पाडलं, तुम्ही तरी एकटं सोडू नका, असं म्हणत अजित पवारांकडून पुन्हा भावनिक आवाहन. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती. छत्रपतींच्या जयंतीनिमित्तानं देशामध्ये अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आणि मिरवणुकांचं आयोजन. किल्ले शिवनेरीवर शिवजयंतीनिमित्त शासकीय जयंती सोहळा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती. शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज मैदानातील शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला राज्यपाल रमेश बैस यांच्याकडून अभिवादन. दीपक केसरकर, पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांचीही उपस्थिती. सोलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बालशिवांचा पाळणा सोहळा संपन्न. या अभूतपूर्व पाळणा सोहळ्याला सोलापुरातील हजारो महिलांची उपस्थिती. शिवजयंतीनिमित्त परभणीमध्ये शिवसेना आमदार राहुल पाटील यांच्याकडून लेझर शोचं आयोजन. लेझर शोच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवनपट दाखवण्यात आला. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला हिंगोलीतील शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई. विद्युत रोषणाईची दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद.
हिंगोलीमध्ये शिवाजी महाराजांच्या इतिहासाची माहिती देणारे फ्लेक्स. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव हिंगोलीचा अनोखा उपक्रम. शिवाजी महाराजांच्या जीवनकाळातील महत्त्वाचे बदल आणि घडामोडींची माहिती देणारे फ्लेक्स. नागपूरमध्ये शिवजयंतीचा उत्साह. छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोलताशांच्या गजरात शिवजयंती साजरी. शिवजयंती निमित्तानं नांदेडमध्ये शिवरायांचा अश्वारूढ पुतळ्याजवळ फटाक्यांची आतषबाजी, आकर्षक रोषणाईनं परिसर उजळला. मुंबईच्या चेंबूरमध्ये शिवजयंती साजरी. सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. अमरावतीमध्ये एकाच दिवसात राजापेठ उड्डाणपुलावर परकोटाचा ओटा तयार. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात येणार असल्याची चर्चा. पोलिसांचा बंदोबस्त तैनात. राजापेठ उड्डाणपुलावर जर कोणी शिवरायांचा पुतळा बसवत असेल तर त्यामध्ये वाईट काय, बच्चू कडूंचा सवाल. तसंच शिवरायांचा पुतळा सन्मानानं बसवला पाहिजे, बच्चू कडूंचं वक्तव्य. बेळगावच्या येळूर येथील किल्ले राजसिंहगडावरती शिवरायांच्या बावन्न फुटी पुतळ्यावर सूर्यनारायणाचा सोनेरी अभिषेक. निसर्गाच्या देखण्या आविष्काराची विहंगम ड्रोन दृश्य. जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंच्या उपोषणस्थळी शिवजयंतीनिमित्त आकर्षक फुलांची सजावट. शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी पाळणाही सजला. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी मशाल यात्रा काढली. मिटकरींकडून स्वराज्य सप्ताह राबवत अकोला जिल्ह्यामध्ये वक्तृत्व, नृत्य स्पर्धा तसंच शिवकालीन युद्धकला आणि प्रदर्शनाचं आयोजन. शिवजयंतीनिमित्त अमरावतीमध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं भव्य शिवभीम दौड स्पर्धा. यावेळी आमदार बच्चू कडू आणि पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी उपस्थित राहणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.